जत्रा
जेवून बिवून जातीत तर आम्ही उपाशी राहतो. आमचे काका भेटले, काका म्हणा लागले मी तुमका माहिती सांगते आपल्या कासार टाक्याबद्दल. बघूया आता काका काय काय सांगतात ते. काका सांगा कसा काय हा? हो का?
व्हिडिओ
हा हे आता वाटी दाखवलेली असा.
चार किती चार आल्या ना भाजी भाजी आहे बाबा जास्त.
नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतोय माझ्या KRRISHVI चॅनलमध्ये. आता वाजले दोन. एक मित्र आमचो असा आमच्यातलो, त्यांनी कासार टाक्याक बकऱ्याचो नवस केलेले आहे, तर त्याच्यासाठी आता चाललो आम्ही कासार टाक्याक. आज भयंकर गर्दी हा, बघू शकता तुम्ही कासार टाक्याक. जागृत देवस्थान हा आणि नवसाक पावणारो आपलो कासार टक्को हा. तर खूपच गर्दी हा. आमचे खंय इले काय कळत नाही हो, शोधतो त्यांका. हो चालेल, खूप गर्दी नाही रे,
होय तर जत्रा भरली त्याला पुढे आता काय त्या बघा
ते सगळीकडेच गर्दी मध्ये.
जत्रा असं बोललो
आमचे खंय गेले ते मेहनत नाही हो, आणि लपडा झाला.
कर्नाटका जत्रा
जेवून बिवून जातीत तर आम्ही उपाशी राहतो. हा
वाटत
गाडी खंय लावूया भाऊ, हयच असतले खंय माणसा म्हणजे ते हयच असतले गाडी.
आधी माणसा आधी माणसा बघूया मग गाडी लावूया.
टेम्पो ही जत्रा बित्रा काय ना, ही कासार टाक्याची गर्दी हा.
जत्रा बाकी जत्रा
आम्ही एकदा खाली जाऊन येऊया ना, बघूया खाली जाईल संत्याचो कोणाकच नाही भाऊ फोन लागणार.
कोणाकडे नाही
बाकी काय ना रे, जेवतीत आणि जातीत, कारण वाजले आता तीन वाजले मा.
तुम्ही बोला का लोकेशन पाठवू आता. तीन वाजता तीन वाजले, तीन पाच झाले.
जेवून जाती बितीत हा, मग जेवून भांडी बिंडी घाशीत असतले इतक्या.
का दिवस
ही गर्दी परत चालू झाली हैसून, म्हणजे हय असतले कळला. हय खंय तरी
नाव नंबर तरी तुमका माहिती आता बोलतो.
टेम्पो ओळखत येतो लो, हे हय असतले, हयच गेले असतले, हय काहीतरी खाली असतले.
एस टी लागलेली आहे बघायला, एस टी इल्या एस टीचे माणसं इले.
चालले काय रे?
टेम्पो खंयचो असा? टाटा एस असा की सुप्रो असा?
टेम्पो टाटा एस टाटा एस आमचा देवस्थान कासार टाक्याचा देवस्थान आणि आज खूपच गर्दी आहे. रविवार असा आणि वातावरण पावसान पण खूप मदत केलेली आहे.
जरा जरा
कुठे जाता मालवणला?
नाही हो, हय आमचे पोरगे येयले तेंका शोधतो मी.
शोधतो यांका पोरग्यांका हय कधी
बहुतेक उपाशी राहतो, उपाशी राहण्याच्या ह्याच्यावर. हत्या दांडेल का मिसळ पावार, मिसळ पाव
हा काल काल समोसा खाले, आज
आज मिसळ पाव
वाजले आपल्या.
नाही भाऊ, त्यांना नेटवर्क नाही म्हणजे ते होय खाली होत समजलं मा.
हा
हय, होतडे जाल्यार नेटवर्क आसना
नाही तर त्यांका कॉल लागला होतो टेम्पो होतो होतो होय तो टेम्पो संतोष
नाही.
तो नक्की
पिवळो होय यो यो होय मा.
नाही रे,
हा नाही हो जा मग तिथो होय ते काय रे तिबो तिबो
असलो नाही. स्वतः हत्ती मरे तुजो.
थांब गाडी लावूया होय आणि जाऊया, त्याच्याशिवाय आमका ते भेटायचे नाही.
वरती वरती बघल्यार बरें ते म्हाका वाटता.
कापार पुढल्या कापार
हो.
थांब थांब बाबा, भावाची थांब भावाची थांब.
किती गर्दी बापरे.
हो राजग्याचो टेम्पो मा मनी पिंक्याची गाडी बिडी बघू होय ते आमच्या लक्षात दिला नाही रे.
काय नाही नाही राजू टेम्पो नाही.
ह्यो नाही मा
हा, ह्यो असो आसूंक शकता.
एम एच झिरो सेवन काय तो चौदा
हय
सेवन हजार
एकतीस चौदा एकतीस.
हय रे, म्हाका तेच वाटता.
नंबर
काय रे खालीच असतले भाऊ, वर नाही कडे नाही.
हा,
हय कोण करणार नाही वर.
वरती असत तर
हय हय मरे, मांगर काय काहीतरी वरती.
हय तो डाव्या साईडीक ती काज काजीचं झाड आता
आतमध्ये लेफ्ट साईड बघतो का?
हय.
लेफ्ट साईडीक तो मळो कसो तो मा.
होय होय.
हे मला आम्ही तवसं जेवण जातले मरे घरा. फोन कोणाकच नाही लागणार पिंक्याक बोला.
नाही मरे.
हा पाय दुखले.
थांडेल नाश्ता बिस्ता केलेला जिरला शोधून शोध.
नाही बाबा नशीब माझा त्या हिने हरी दळबीन ना तर आंबोळे होते आणि मटण होतं, मस्त मस्त होतं एक नंबर.
हा म्हणजे तू
आता खाल्लं दोन खाल्लेलं
म्हणजे तू पेट पूजा करून इलेलो.
आता होते नाक्यावरती खाल्लोय होय तर.
हा आम्हीच उपाशी होतो ह्यात आमका कधी भेटत. आता दोन तास झाले आम्ही शोधतो हेंका, दोन एक दीड तास तर झालोच झालो ना. बघूया आता इकडे मिळतात काय. असा रोडवर ना आतमध्ये जावचा लागता. जंगल हा जंगल असं नाही हा बऱ्यापैकी, म्हणजे मळलेली जागा वगैरे म्हणजे पार्टी करू म्हणजे जेवण बनवण्यासाठी जी जागा आवश्यक असतं ना तेवढी जागा असतं.
आणि ना एक फायदा होता काय सांगा, कोणत्या कॉल येणार नाही,
काय <laughs> तांडेल म्हणता इकडे एक फायदा म्हणता, टेन्शन नाही कसला, कॉल बिल काय येणच नाही म्हणता, रिलॅक्स म्हणता रवाक मिळता.
टेन्शन नाही, एकदम रिलॅक्स.
<laughs> आणि ज्याका कामाचे फोन होय असतले तो रडतलो मरे, पण त्याचा रिलॅक्स काय विषय.
अरे आवाज येता काय?
ताडपत्री आम्ही आता शोधतो आमच्या पिवळ्या ताडपत्रीवर ना.
अरे आवाज
होय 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 त्यात पिवळे ताडपत्रीवाले ताडपत्रीवर शोध.
हे काय
हे बघा बघू शकता तुम्ही असे ताडपत्री जडे तडे तडे
काळी असा लाल असा
ताडपत्री असत हे बघा सगळीकडे. आम्ही आता जाऊन आधी पेट पूजा करतो, भूक लागली आहे कारण आता वाजले चार. आमच्या जीवात जीव नाही होतो की हे जातीत खय आधी, तर आम्ही उपाशी राहू. आम्ही जरा लेटच पोचलो. आम्ही ज- गेलो तेव्हा बरेच जण जेवून उठलेले. नंतर आम्ही तिघे जण जेवूक बसलो. अजून पण आमच्या सोबतीक काही जण आमचे पोरगे होते. मग जेवण वगैरे झालं आणि मग निघालो.
रस्सा रस्सा काय रे
असा आपला देवस्थान आहे हा. कासार डोको नवसाक पावणार हो. आणि एवढे लोक, एवढी गर्दी बघून तुमका समजात की लोकांका किती देव आपलं पावता. तुमच्या लक्षात इला असा तर. आपले दाजी असत काका आपले आपणाक माहिती देतात आपल्या देवाबद्दल. हा
ह्या कासार टाका बरे ही महापुरुष हे काय हे ताळा आहे.
हा हा
ह्या अगोदर कासार लोक हा गावोगावी हाडी लपाटणी मारून बांगडी भरून फिरत.
हा हा
हा त्यावेळी गोळ्याची वाडी म्हणून हा त्या ठिकाणी गोळ्याची वाडी जाय होते.
हा
त्या वर महापुरुषाचा स्थान आहे. त्या ठिकाणी ब्राह्मण आहे. त्या ठिकाणी अष्ट ताळेगत आरशी बुरशी माणसाची जी हडी त्या राय दिली जातं. त्या ठिकाणी कासार गोड्याची वाडीत जाय होतो आणि तिथे एक कापाक टाकवा, त्या टाक्यात पाणी वर्षाचे बारा महिने असतात.
हम्म, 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 हम्म,
मग तो कासा ती ते रायसून हाडे कासा हा बांगडे भरण्यासाठी अष्टच ताळेगत जी सुटली मनुष्य स्वरूपात आणि बांगडे भरून कासाराचे बांगडे संपले आणि कासारही संपले, म्हणून त्या टाक्याजवळ कासार टाका नाव हाट पडलं.
हम्म, हम्म. बरं. हा म्हणजे पाण्यामध्ये बुडून हे झालो.
नाही ना, पाण्यामध्ये नाही, ते अष्ट ताळेगत होती त्यांनी संपवला आणि आपल्या बरोबर त्याका घेतलं नाही म्हणून कासार टाका नाव पडला.
हा संपवलं. ओके ओके. हा हा हा. आणि मग ही आता चांगली शक
म्हणून हे प्रसिद्ध देवस्थान आहे.
आणि ही आता चांगली शक्ती तयार.
त्याच्याबरोबर ती अष्ट ताळेगत आहे, महापुरुष आहे, ब्राह्मण आहे.
हा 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 म्हणजे कासार म्हणजे
हा कासार मेन आहे.
मेन आहे. ओके ओके. हा
हाडे टाका आहे तिथे पाण्याचा कापा हाडे कापावर टाका आहे. इथे देवस्थान नाही, वर देवस्थान आहे.
हा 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 वर देवस्थान आहे. ओके ठीक, धन्यवाद.
हा.
मित्रांनो बघितला तुम्ही ना किती जागरूक देवस्थान आहे ते, कारण भरपूर गर्दी इथे तुम्ही बघितली. जवळपास चार पाचशे फोर व्हीलर पार्किंग गाड्या होत्या, सगळीकडे प्रचंड गर्दी आणि प्रचंड सगळीकडे कोणी ना कोणीतरी जे नवस केलेले ते काय केले लोकांनी फेडण्यासाठी देवाकडे आज आपलं नवसाक पावणारो देव हा, तुम्ही पण या कधीतरी आमच्या देवाचं दर्शन घ्या. कारण आता तुम्ही बघितलं असत किती गर्दी आहे ते मी तुमका दाखवतो प्रयत्न केलोय. हे आता माहिती दिली ना ते काय म्हणतो की समजलं दांडे, ते काय म्हणतात माहिती का, कासार म्हणजे कासार लोक होते ते व्यापाऱ्यासाठी जायत ना, व्यापारासाठी जायत आणि तिकडे काहीतरी चाळे गत वर टक्क्यावर, म्हणजे वर टक्को हा वर हय देवस्थान खरा म्हणतात ते वर हा.
तिने माहिती आणलं काय? हा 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 वरती असा.
हा तो ते मंदिर भेटत ना आता तो टक्को असं म्हणतात.
हा हा हो तो उंच मला कोण जाणार नसतं मला खाली घेतला त्याला.
म्हणजे थंय ना ते लोक नाही ना ते लोक ना तिकडे जायत ना, तर ते चाळे गतीकडनं काहीतरी झाला वाईट शक्तीन काहीतरी त्या त्यांका त्रास दिला आणि त्या कासार जी व्यक्ती होती तिका झपाटो, म्हणजे आपल्याकडे झपाटो म्हणतात नाही मा,
हम्म. हा झपाट होय झपटलं बरोबर समजलं.
म्हणजे झपाटले त्याच्यात ते काहीतरी म्हणजे मृत्यू झालो त्यांचा, थोडक्यात वारले ते. आणि मग ती आता जी शक्ती आहे ना कासार म्हणजे जे झपाट्यानं वारले ती एक चांगली शक्ती होती आणि ती शक्ती आता काय करता की सगळ्यांची मदत करता असं हे म्हणतात.
मारले होय
या काकांका आता मी विचारलंय ना घेऊन,
विचारलं. हा म्हणजे रहस्य काय आहे विचारला असं काय?
त्याच्यामुळे कासार टक्का झाला, कासार टक्क्यावर हे झाले म्हणजे टक्क्यावर ते कासार झपाटले, वाईट शक्ती नेमका झपाटू दिल्या, त्याच्यामुळे ती आता चांगली शक्ती म्हणून कोण काम करता, कासार काम करता.
हा काही काय लोकांना माहिती नसेल ना नक्की काय विचार काढा टाकतो.
ना. नक्की विषयच माहित नाही.
हो
भाऊ ते पहिलं दिलं मा
मी पहिल्यांदा दिलंय.
परत दिलं वाटतं.
वातावरण भारीच होता ना.
म्हणजे जोक वगैरे मी पहिल्यांदा दिलंय.
बाकी देव एकदम जागरूक हा, देव पूर्ण म्हणजे सगळ्यांका नवसाक पावलेलो देव हा तो. आमच्या सिंधुदुर्गातला सगळ्यात उंच पूल नेरूर पारचा पूल म्हणतात का, नेरूर पारचा. तिकडे ना वाळू वगैरे काढली जाता, रॅम असत वाळूचे. हे बघा हे पूर्ण
भारी वाटतं ना बघा.
होय कसला वा आपणाक कसं आपण हे रेग्युलर असत असं म्हणान रे, आपणाक ता रेग्युलर आम्ही बघतो म्हणून तर आपणाक हे नाही दांडे, समजला?
केरळ केला ना, केरला केरला जागो कोकण आपला
केरला सारख्या गोव्यासारख्या हे आपला केरला वगैरे असा काय ना, हे आमचा हा कुडाळातला नेरूर पार, नेरूर पारचा पु पारचा पूल म्हणतात या ब्रिज. हा बघू शकता खूप उंच हा, भरपूर हाईट आहे त्याका.
मालवण रोडला,
मालवण रोडला लागताय ब्रिज.
पुरा मालवण रोड.
पण व्ह्यू आपण कसे रेग्युलर असल्यामुळे आपण कॉमन झाला ना आता. पण ह्यात जर बाहेर असला असतं तर आपण ह्या नक्की बघ गेलो असतो ना.
गेलो असतो.
मग असं.
तसे तिकडे येते का आपल्याकडे येतं.
हम्म. एक कासारटाका देवस्थानाची माहिती देऊचा प्रयत्न केलोय. जर तुमका आजची माझी माहिती किंवा व्हिडिओ आवडलो असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.